अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या बावीस ऑगस्ट गुरुवार. खरं तर उद्या असणारा गुरुवार हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी गुरुवार आहे. मात्र या गुरुवारच्याच दिवशी उद्या श्रावणातील अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, कारण उद्या आहे श्रावणी चतुर्थी, जिला आपण संकष्टी चतुर्थी असेही म्हणतो. महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि एक संकष्टी चतुर्थी. यापैकी संकष्टी चतुर्थी ही व्रतवैकल्य करण्यासाठी, उपासना करण्यासाठी आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आता उद्या असणारी संकष्टी चतुर्थी ही <clears throat> Shravan मासातील पहिली चतुर्थी आहे. बघा, उद्याच्या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टीच्या दिवशी तुम्हाला तुरटीच्या खड्याचा एक हा उपाय करायचा आहे किंवा उद्या संकष्टीला तुरटीचा एक खडा तुम्हाला या एका दिशेला ठेवायचा आहे. तुरटी जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. वास्तुशास्त्रात, ज्योतिषशास्त्रामध्ये धनलाभ होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये धनाचा ओघ वाढवण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, कार्यात यश मिळवण्यासाठी आणि मनात असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी तुरटी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. तसंच गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये असेल, बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी असेल, आपल्या जीवनामधील नकारात्मक गोष्टींचा नाश करून जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी असेल, तुरटी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच तुरटीचा जो उपाय सांगणार आहे हा उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. उद्या फक्त तुरटीचा एक खडा जर तुम्ही या एका दिशेला अर्पण केला ना, तुमच्या आयुष्यामध्ये सदैव, तुमच्या जीवनामध्ये सदैव पैशांचा ओघ वाढता राहील. धनाचा ओघ जो आहे तो नेहमीच तुमच्या जीवनामध्ये चहूबाजूने खुला होईल आणि घरामध्ये असणारं जे दारिद्र्य, गरिबी, नकारात्मकता आहे ही संपून जाईल. उद्यासाठी हा खास उपाय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, <clears throat> सगळ्यात पहिला उपाय जो सांगतेय हा नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आहे. हा उपाय आपल्याला संकष्टीच्या दिवशी म्हणजे संकटांना नाश करायचा आहे, संकट नष्ट करायचे आहेत, म्हणून हा उपाय संकष्टीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. यासाठी तुरटीचे छोटे छोटे सात खडे घ्यायचे. मोजून छोटे मोठे सॉरी मोजून छोटे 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 मोठे जसे असतील तसे घ्या, पण सात खडे घ्या. हे एका काचेच्या भांड्यात घ्यायचे. काचेचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हे सात खडे ठेवायचे आणि घरातल्या चारही दिशांना ते स्पर्श करायचे. काचे सगट तुम्हाला हे स्पर्श करायचे आहेत. जिथे खूप निगेटिव्हिटी साठलेली आहे, खूप नकारात्मकता आहे, अशा ठिकाणी पाच मिनिटभर हे तुरटीचे खडे ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर काय करायचं तर सात खडे असणारं हे तुरटीचं म्हणजे तुरटीचे सात खडे असणारं हे काचेचं जे बाऊल आहे ते तिथून उचलायचं आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला हे तुरटीचे खडे फेकून द्यायचे. प्रत्येक खडा फेकत असताना नकारात्मकता नष्ट होण्यासाठी तुम्हाला म्हणायचे माझ्या घरातील इडापिडा नष्ट झाली. दुसरा खडा घ्यायचा, माझ्या घरातील इडापिडा नष्ट झाली. तिसरा खडा घ्यायचा, माझ्या घरातील इडापिडा नष्ट झाली आणि फेकून द्यायचा. असे सातही खडे एक एक करत तुम्हाला घरातील दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आणि घरातील नकारात्मकता नष्ट झाली एवढंच वाक्य म्हणायचं आहे. हा उपाय जर संकष्टी चतुर्थीला तुम्ही सकाळी बाराच्या आतमध्ये केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटांचा, घरामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा नाश होईल, सर्व संकट नष्ट होतील. ठीक आहे. याच्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे हा उपाय लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, गणपती बाप्पांची अखंड घरात प्राप्ती म्हणजे कृपा राहण्यासाठी हा दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी काय करायचं, एक तुरटीचा खडा घ्यायचा, एक अगदी मध्यम आकाराचा तुरटीचा खडा घ्यायचा आणि त्या तुरटीच्या खड्यावरती कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले हा खडा उजव्या हातात घ्यायचा, त्याच्यानंतर स्वस्तिक काढून उजव्या हातात घेऊन स्वतःवरून तो सात वेळा असा उजवीकडून डावीकडे तो ओवाळून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला या तुरटीच्या खड्यावरती एक चिमूटभर पांढऱ्या तीळ ठेवायचे आहेत. तिळ्या, ज्याला तीळ म्हणतो किंवा तिळा, तिळगुळ आपण जे बनवतो त्याच्यासाठी ज्या तिळ्या आपण म्हण वापरतो, ॲक्च्युली आमच्याकडे त्याला तिळ्या म्हणतात पण बरेच लोक त्याला तीळ म्हणतात. पांढरे आणि काळे जे तीळ असतात त्यापैकी पांढरे तीळ जे गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहेत, हे पांढरे तीळ तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यावरती ठेवायचे आहेत. मनात मनात एक इच्छा धरायची आहे, बाप्पांचं स्मरण करायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं तुम्हाला स्तोत्र म्हणायचं आहे. कुठलंही संकटमोचन स्तोत्र म्हणा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशन कृपा करा हा मंत्र म्हणा, किंवा गणपती बाप्पांचं जे गणपती अथर्वशीर्षम आहे हे म्हणा, बाप्पांचा कुठलाही सर्वार्थ सिद्ध स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर हा तुरटीचा खडा गणपती बाप्पांच्या समोर अर्पण करायचा आहे. ठीक आहे. दिवसभर चतुर्थीच्या दिवशी हा तुरटीचा खडा गणपती बाप्पांच्या समोरच राहू द्यायचा, उचलायचा नाही, हलवायचा नाही, काहीच नाही. चतुर्थीची अगदी रात्रभर हा खडा ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थी संपल्यानंतर दुसरा दिवस म्हणजे आता गुरुवारी चतुर्थी संपली रात्री की दुसऱ्या दिवशी शुक्रवारी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे कराल, त्यानंतर हा गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेला जो तुरटीचा खडा आहे हा तिथून उचलायचा आहे. तुरटीचा खडाच उचलायचा, तीळ जे आहेत ते तिथेच ठेवा किंवा तुम्ही विसर्जित करा, निर्माल्यात टाका, एखाद्या झाडाखाली टाका जेणेकरून पशुपक्षी खातील. फक्त तुरटीचा खडा तिथून उचलायचा आहे. ठीक आहे. आणि हा तुरटीचा खडा तुम्हाला एका सफेद किंवा लाल रंगाच्या कापडात बांधून अखंड तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे. याने नेहमीच घरात बरकत राहील, भरभराट होईल, संकट, वाईट शक्ती यांच्यापासून तुमच्या घराचं संरक्षण होत राहील आणि तुमच्या घरात माता लक्ष्मीची प्राप्ती राहील. आता तिसरा उपाय, तिसरा उपाय हा पैसा येण्यासाठी, आर्थिक प्राप्ती झपाट्याने होण्यासाठी आणि धनलाभ होण्यासाठी हा तिसरा उपाय.
याच्यासाठी तुम्हाला चार तुरटीचे खडे घ्यायचे, मोजून चार, छोटे, मध्यम किंवा मोठे जसे भेटतील तसे घ्या, पण चार तुरटीचे खडे घ्या. ठीक आहे. चारही तुरटीच्या खड्यांना थोडी थोडी हळद लावा. हळद जी माता लक्ष्मीला आणि भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय मानली जाते. चारही तुरटीच्या खड्यांना थोडी थोडी हळद लावायची आहे. चारही तुरटीचे खडे तुम्हाला चार लाल रंगाच्या कापडात बांधायचे आहेत. ठीक आहे. फक्त लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्यात हा तुरटीचा खडा ठेवायचा, वरती थोडी हळद लावायची. असे चारही तुरटीचे खडे चार कपड्यांमध्ये बांधायचे आहेत, त्यांना गाठ मारायची आहे आणि चार तुरटीच्या खड्यांच्या चार पोटल्या करायच्या आहेत. सगळ्यात पहिले पहिली तुरटीच्या खड्याची पोटली घ्यायची, मनात असणारी इच्छा व्यक्त करायची, बाप्पांचं स्मरण करायचं, अडथळे संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि घरात पैसा येण्यासाठी गणपती बाप्पांना साकडं घालायचं. त्यानंतर गणपती बाप्पांचं जे अथर्व शीर्षम आहे, गणपती अथर्व शीर्षम नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला सहज मिळून जाईल. हे गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षम एक वेळा म्हणायचं आहे आणि गणेश गायत्री म्हणजे गणपती गायत्री मंत्र जो आहे, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र म्हणा आणि ह्या तुरटीच्या म्हणजे ही तुरटीची जी पोटली आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करा. दुसरी तुरटीची पोटली घ्यायची, पुन्हा मनात असणारं जे असेल, हवं आहे नको आहे ते गणपती बाप्पांना सांगायचं, गणपती अथर्व शीर्षम एक वेळा म्हणायचं आणि त्यानंतर गणेश गायत्री मंत्र म्हणजे ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा आणि हा तुरटीचा खडा म्हणजे ही पोटली पुन्हा गणपती बाप्पांना अर्पण करायची. अशा चारही पोटल्या एक एक करून अभिमंत्रित करून तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत, गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहेत. यानंतर बघा, हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ही तुम्हाला उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळी बाराच्या आत करायची आहे आणि संध्याकाळी सहा ते साडेसहा किंवा सहा सहा ते साडेसात या दरम्यान या चारही पोटल्या तिथून उचलायच्या आहेत आणि आपल्या घरातील ज्या चार दिशा आहेत, जे चार कोपरे आहेत, या चारही कोपऱ्यांना या चारही पोटल्या तुम्ही वरती भिंतीला लावून ठेवू शकतात. उत्तर दिशेला कपाट आहे तर कपाटात ठेवा, पूर्व दिशेला सोफा आहे किंवा एखादी ट्रॉली आहे, दिवाण आहे, काही जे असेल तर तिथे ठेवा. चारही दिशांना तुम्ही टांगून ठेवू शकता किंवा काही वस्तू असतील ज्यावरती तुम्ही ठेवू शकता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायच्या आहेत. अखंड स्वरूपाने या चार पोटल्या जर तुम्ही आपल्या घरामध्ये स्थापन केल्या तर आपल्या घरात चहूबाजूने नेहमीच पैशांचा ओघ वाढता राहील, बाप्पांचा आशीर्वाद राहील, लक्ष्मीची कृपा राहील, घरात सकारात्मकता येईल आणि घरामध्ये असणारं जे अठरा विश्व दारिद्र्य आहे हे नष्ट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, उद्याचा खास उपाय आहे, आवर्जून करा.